Shri Swami Samarth हे नाव उच्चारलं की मनात एक वेगळीच शक्ती जागी होते. पण तुला माहिती आहे का, स्वामी आजही आपल्या भक्तांकडे येतात, फक्त आपण त्यांना ओळखत नाही. ही कथा आहे एका साध्या माणसाची, नामदेवची. सगळं बिघडलं होतं त्याचं. नोकरी गेली, घरात पैशांचा तुटवडा आणि मनात एकच प्रश्न, स्वामी खरंच आहेत का, की आपण फक्त नाव घेतो? एक दिवस संध्याकाळी तो रस्त्यावरून चालत असताना एक म्हातारा माणूस त्याच्यासमोर आला. फाटकी वस्त्र, पायात चप्पल नाही आणि हसत म्हणाला, "बाळा, उदास का दिसतोस? मी आहे ना." नामदेव थोडा चिडून म्हणाला, "तुम्ही कोण? मला काय मदत करणार?" म्हातारा फक्त हसला आणि म्हणाला, "भिऊ नकोस, सर्व ठीक होईल." नामदेव मागे वळून पाहतो आणि तो म्हातारा तिथे नसतोच. दुसऱ्या दिवशी सकाळी जिथे त्या म्हाताऱ्याला भेटला होता तिथे एक छोटा कागद सापडतो. त्यावर लिहिलं असतं, "भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." त्या दिवशीच त्याला अचानक फोन येतो. जुनी नोकरी पुन्हा मिळते, त्याहून चांगल्या पगारात. त्याला कळतं, काल भेटलेले ते कोणी नव्हते, तर स्वतः Shri Swami Samarth होते. स्वामी नेहमी आपल्या जवळ असतात, पण आपण ओळखू शकत नाही. म्हणूनच म्हणतात, स्वामींचं दर्शन होतं, पण ओळख होत नाही. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth.